नमस्कार मित्रांनो, मी arvindphadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? बरेच असले पाहिजेत. तर आपण आपली पिल्लं वगैरे कोंबड्या वगैरे तुम्हाला सर्व दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. तर कशा प्रकारे आपली सर्व काही आहेत आणि तुम्हाला व्हिडिओ जर चांगली वाटत असली तर नक्कीच लाईक करत जा आणि आपल्याला कशा प्रकारे व्हिडिओ बनवायची तीसुद्धा तुम्ही सांगत जा. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखव. आता तुम्ही बघत असाल आपली पिल्लं आपण बाहेर सोडतोय. आता दोन तीन दिवस झाले. आता पिल्लं एकदम व्यवस्थित आहेत. बघा किती मोठी झालेली आहेत, भरपूर अशी मस्त अशी पिल्लं झालेली आहेत. तर इथे पण अशी पिल्लं आहेत. आता आपण काय करतो, आतमध्ये इथे ठेवत नाही आहेत. आता दिवसभर बाहेर काढतो आपण आणि रात्री फक्त या इथे ठेवतो, कारण की मोठ्या कोंबड्यामध्ये ठेवत नाही. तर त्यांना आता प्रॉब्लेम नाही आहे आणि आता आपली पिल्लं मरत नाही आहेत, मस्त ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची पिल्लं. हे बघा, मस्त अशी पिल्लं आहेत आपली. अशी भरपूर दीडशेच्या आसपास अशी पिल्लं आहेत भरपूर अशी. आणि इकडे कोंबड्या वगैरे सर्व खाद्य खात आहेत. इकडे बघा, काही सुंदर अशी क्वालिटी आहे आपल्या कोंबड्यांची. बघा, खूप छान अशा कोंबड्या आहेत. आपण पाणी खाद्य वगैरे ठेवलेलं आहे. हे बघा पूर्ण पिल्लं. आणि इथे आपण आता कोंबड्यांना हे घरचं आपलं जे वेस्टेज राहतं, म्हणजे भात वगैरे काय खरकटं राहतं, ते आपण इथे आणतो आणि कोंबड्यांना देतो, कारण हे आपल्या घरचं नॅचरल असतं, आपण बाहेरचं आणत नाही आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. बघू शकता किती आवडीने खात आहेत. हे बघा, आपले ब्रीडर खूप चांगल्या क्वालिटीचे असे आहेत. मस्त सफेद असा कोंबडा आहे. हे बघा, सर्व खात आहेत आणि गिनी फॉल सुद्धा खात आहेत. हे बघा, आता गिनी फॉल मस्त झालेल्या आहेत, मोठ्या अशा, भरपूर चप्पल आहेत त्या, भरपूर स्पीडने धावत आहेत. अशा सर्व आपल्या कोंबड्या आहेत. आता पिल्लंसुद्धा मॅच व्हायला लागलेली आहेत पूर्ण. हे बघा, म्हणजे आता त्यांना मोठ्या कोंबड्या डोचत नाही आहेत, मस्त इकडे तिकडे खेळतात ते. खूप चांगली अशी क्वालिटी. आपली जागा नसल्या कारणाने आपण असं करत होतो, तर आता व्यवस्थित आता झालेले आहेत. आपल्याला सुद्धा अभ्यास मिळाला की कशा प्रकारे आपल्याला पिल्लांची काळजी घेतली पाहिजे. जागा भरपूर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हा ब्रीडर पाहू शकता किती चांगला असा ब्रीडर आहे. हा बघा, खूप चांगला असा ब्रीडर, लाल कलरचा मस्त असे आपण चांगले असे कोंबडे ठेवलेले आहेत, पिल्लं आता ठेवलेले आहेत. वा सर्व कोंबड्या आता आपण वाढवत चाललेलो आहेत.
हा बघा आता कसा को-, कोंबडा आहे. आता र-, पाहू शकता तुम्ही कसं मॅच झालं, एकदम खेळतोय म्हणजे कोंबड्याजवळ छोटा पिल्ला, तरी तो कोंबडा त्यांना काही करत नाही आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, कोंबडा मारत नाही आहेत पिल्लांना. आता एकदम मॅच झाले आहेत सर्व. किती चांगल्या पद्धतीने खेळतोय बघा मोठ्या कोंबड्यासोबत छोटा पिल्लू, तरी तो कोंबडा काही करत नाहीये. मस्त असे पिल्लं झालेले आहेत. खूप चांगलं वाटतं, आपली मेहनत, अ, कामास येते आणि आपल्याला सर्व समजतं सुद्धा कशा प्रकारे आपण, अ, अ, पिल्लं वाढवली पाहिजेत. मस्त अशी क्वालिटी आहे, ओरिजिनल गावठी पिल्लं. हे बघा मित्रांनो, आपली पिल्लं ब्रूडिंगला आहे तिथे. मस्त असे पिल्लं आहेत, चांगल्या क्वालिटीचे पिल्लं आहेत. अ, अशीच आपण पिल्लं ब्रूडिंग करतो. तुम्ही पाहू शकता मस्त अशी पिल्लं आहेत. खूप छान असं तिथे एक पिल्लू दाबलाय, त्याला पायाखाली दाबलाय सर्वांनी, तर आपण त्याला काढू बाहेर. हे बघा पिल्लू आहे, पिल्ला अशी आपली मरत जातात. पिल्लू व्यवस्थित आहे, फक्त ते खाली बसतात. मग आपण जवळ ज्या वेळेला जातो ते एकमेकाच्या अंगावर येतात ना, मग आपली पिल्लं मरून जातात. तर अशी मस्त अशी पिल्लं आहेत आपली ब्रूडिंगला. आपला बल्ब सुद्धा चालू आहे, तूस वगैरे टाकलाय. खूप छान अशी पिल्लं आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम जवळून दाखवतो. हे बघा, असं पिल्लू खाली येतो आणि एकमेकाच्या अंगावर जाऊन ते पिल्लं मारतात. आपण जेव्हा त्या जवळ जातो तेव्हा, बाकीच्या वेळेस ते मस्त खेळत असतात. हे बघा, प्युअर गावठी अशी पिल्लं आहेत. तर चला, त्याला दबून मारायचं नाही आहे आपल्याला, आपण आता दुसरीकडे जाऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन कोंबड्या आपण पिंजऱ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यांना खाद्य पाणी सर्व काही ठेवलेलं आहे. आणि ह्या कोंबड्या आपल्या आजारी आहेत. हिला सी आर डी झाला आहे आणि तिचा पाय लंगडा झालेला आहे त्या काल्या कोंबडीचा. तर दोघांवर आपले ट्रीटमेंट चालू आहे. आता कोंबड्या व्यवस्थित आहेत, ती थोडी फक्त लंगते. तर अशा प्रकारे आपण नियोजन करायचं आहे, म्हणजे ज्या कोंबड्या आजारी पडतील त्यांना बाजूला ठेवायचं. मग आता आपल्यांना ह्या कोंबड्यांवर उपचार करायला सोपं जातं, कारण एवढ्या कोंबड्यामध्ये आपण पकडणार कुठे, त्यांना काय करणार, म्हणून साईडला ठेवल्या कारणाने आपल्याला नेहमी उपचार करायला सतत भेटतात. तर आता आपण त्यांना औषध वगैरे दिलेलं आहे, खाद्य पाणी व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम ॲक्टिव्ह वाटतात. आता ॲक्टिव्ह आहेत एकदम मस्त.
तर चला इकडे बघा, मस्त आपण सर्व हे केलं आहे. कोंबड्या व्यवस्थित आहेत सर्व. आपण लक्ष देत असतो फार्ममध्ये की कोंबड्या कुठे आपल्याला सुस्त दिसतात का, कशा दिसतात, कुठे बसलेल्या आहेत, काय प्रॉब्लेम आहे. तर असं आपल्याला चेक करून आपल्या कोंबड्या बाहेर काढायच्या आहेत, म्हणजे सेपरेट करायच्या आहेत आणि त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू करायचं आहे. बिनाकामी सगळ्या कोंबड्यांना औषध देणं चांगलं नाही आहे. म्हणजे आपण एखादी कोंबडी जर आजारी असली आणि आपण एका मुलं सगळ्यांना आपण औषध देतो पूर्ण कोंबड्यांना, तर ते बरोबर नाही आहे. तर त्याच कोंबडीला बाजूला ठेवून आपण तिच्यावर ट्रीटमेंट करायची आहे. तर असं पूर्ण आपला नियोजन चालतं आणि जसजसं मला अनुभव येईल तसं तसं तुम्हाला मी सांगत जाईनसुद्धा. म्हणजे ज्या चुका मी माझ्याकडून होतात त्या चुका तुमच्याकडून व्हायला नको. तर आपण खाद्य पाणी सर्व काही ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण खाद्य त्यांना पूर्ण सवय लावतो. हे बघा, लेअर आहे सर्व, फिनिशर स्टार्ट सर्व काय असतं आपलं. आपण इकडे सुद्धा वरती सुद्धा भांडी भरून ठेवलेली आहेत खाद्याची. हे बघा, कारण त्यांना खाद्याची कमी पडता कामा नये. आपल्याला अंड्यांचे प्रोडक्शन चांगलं लागतं असं आपण खाद्य वगैरे ठेवतो. आता इकडे आपल्या कोंबड्या आहेत, अंड्याला बसले आहेत. हे बघा, खूड झालेले आहेत, अर्धे अंड देत आहेत. किती कोंबड्या बसल्यात बघा तुम्ही. बघा, अंडे देण्यासाठी किती कोंबड्या. हे बघा, अंड आपलं चालू आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी कोंबडीचा प्रॉब्लेम दाखवतो. ही कोंबडी तुम्ही बघू शकता, ही जे पाठीवरचे केस गेलेत जास्त, परत ज्या या कोंबडीवरचे गेलेत. याचं कारण असं की कोंबडे ज्यावेळी <laughs> याचं कारण असं की कोंबडे ज्या वेळेला मेटिंग करतात ना, तर एक कोंबडा झाला की दुसरा कोंबडा, मग ते असे सतत नुसते करत राहिल्यामुळे त्यांचे केस पाठीवरचे जातात, कारण त्या भागावर त्यांचे पाय असतात. हे बघा, मस्त अशा कोंबड्या अंड वगैरे देण्यासाठी बसल्यात.